Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
हे मुदखेड शहराची जी परिस्थिती आहे सीता नदीची, गेल्या 3-4 वर्षापासून आपल्या सगळ्यांना पाहण्यास मिळाले की सीता नदीची जे पातळी मातीनं भरल्यामुळे आज बॅकवॉटर जे आहे मुदखेड शहरामध्ये आले. याचं मुख्य कारण असं आहे की गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्र शासनाला, जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही मागणी केली की सीता नदीचं जवळपास 3 ते 4 किलोमीटर अंतरावर याचं जे नाला खोलीकरण, नाला सरळीकरण हे जर केलं असतं, आज हे पाणी मुदखेड शहरात घुसलं नसतं. परंतु गेल्या 3-4 वर्षापासून शासनाची जी योजना आहे नाला खोलीकरण, नाला सरळीकरण, हे नाला सरळीकरण, नाला जर पोकलँडने जर आपण सीता नदी जर जवळपास 4-5 किलोमीटर इकडं आणि 4-5 किलोमीटर तिकडं खोलीकरण करून त्याची रुंदीकरण करून जर केलं तर हे पाण्याची जे शहरात घुसालेलं आहे त्यामुळं हे पाणी पुन्हा घुसणार नाही. कारण की आज सीता नदी मातीनं तुंब भरलेली आहे. मातीनं तुंब भरल्यामुळे सीता नदीचं बॅकवॉटर हे पूर या या भागात घुसालेलं आहे. कारण की हे पहिले येत नव्हतं, हे गेल्या अनेक वर्षापासून पुरा येत होते, परंतु सीता नदीपर्यंत पाणी येत होतं. परंतु गेल्या 3 ते 4-5 वर्षापासून सीता नदी खोलीकरण न झाल्यामुळे आज या भागात ही परिस्थिती निर्माण व्हायली. गेल्या वर्षी पाणी कमी पडल्यामुळं पूर आलं नाही, परंतु 2022, 2021, 2019 पासून पाण्याची जे पातळी वाढल्यामुळे पूर परिस्थिती हे मुदखेड शहरात होत आहे. तरी शासनाला एवढीच विनंती आहे की आपण मुदखेड सीता नदीची नाला खोलीकरण, नाला सरळीकरण पोकलँडनं जर केला तर लवकरात लवकर मार्गी लागतो आणि येणारा जे अपघात, अतिवृष्टी याच्यामुळं मुदखेड शहरात जे होणारं पाणी हे आज बॅकवॉटर फुल भरून गेलेलं आहे. सीता नदी फुल तुंब भरल्यामुळं मातीने आज परिस्थिती हे निर्माण झालेली आहे. तरी शासनाने या भागात लवकरात लवकर निर्णय घेऊन 2 ते 5 किलोमीटर नाला सरळीकरण आणि खोलीकरण करून मुदखेड शहरांना या पुरापासून वाचविण्यासाठी सहकार्य करावे असे.
आता तहसीलदारशी चर्चा केल्यानंतर अशी माहिती मिळाली की जवळजवळ सकाळपासून 200 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. म्हणजे आपली वर्षाची कॅपॅसिटी हे 900 ते 1000 मिलीमीटरची आहे. तर एका दिवसामध्ये काही तासामध्ये 200 मिलीमीटर पाणी पडल्यामुळं अशी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आमच्या नगरपालिकेचे कर्मचारीसुद्धा मुदखेड शहरामध्ये जागोजागी फिरत आहेत, काही अडचण लोकांना होत नाही का हे सुद्धा बघत आहेत. आणि सध्या मुदखेड आणि वाजेगाव रस्त्याचं 200 कोटीचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळं सीता नदीवरील ब्रिजचं काम चालू आहे. त्याच्यामुळं सध्या लोकांना गैरसोय झालेली आहे आणि लवकरात लवकर दिवाळीनंतर ती सुद्धा गैरसोय दूर होईल. लोकांना एवढीच विनंती आहे की अशा पाण्यामध्ये आपण पाण्यामध्ये जाण्याचा कोणी प्रयत्न करू नये, एवढी सर्वांना विनंती करतो. आणि भविष्यामध्ये सीता नदीचं खोलीकरण हे सुद्धा विषय अशोकराव चव्हाण साहेबांनी घेतलेला आहे आणि मागं चव्हाण साहेबांनी मंत्रालयामध्ये ह्या गोष्टीचा पाठपुरावासुद्धा केलेला आहे. आणि भविष्यामध्ये सीता नदीचं खोलीकरण केल्यानंतर शहराला असा पुराचा वेढा बसणार नाही आणि भविष्यामध्ये हे येणारं पाणी कमी होईल.
चला, मुलाखत द्या की.
चली की नाही गाडी?
फोन लगाया था मैं.
हाँ.
छतरी आया करके.
छतरी हो गए. हलना नहीं मोबाईल. इधर, इधर. इधर. इधर ले. इधर ही ले भाई, इधर. इधर गाड्या खड्या आहेत.
चलो पीछे जाओ.
बारड का रास्ता बनवा के.
बंद कर रहा हूँ.